मंडळी, काल विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी राष्ट्रवादी नेमकी कुणाची याचा सर्वांना अपेक्षित असा निकाल दिला आणि अजितदादा गटानं जल्लोष सुरू केला. नार्वेकरांनी शिवसेनेच्याच निकालाची स्क्रिप्ट पुन्हा वाचून दाखवली की काय अशी शंका काही जणांनी उपस्थित केली खरी, पण त्यांच्या निकालानंतर राष्ट्रवादीच्या वादावर कायमचा पडदा पडला. दरम्यान आता राष्ट्रवादीच्या दोन्ही गटाकडून तो वाद इग्नोर करून आगामी लोकसभेच्या दृष्टीनं दंड थोपटायला सुरुवात झाली. कालच बारामती लोकसभा मतदारसंघातून अशी बातमी समोर आली की दोन हजार चोवीसच्या लोकसभेसाठी supriya sule यांच्या विरोधात ajit pawar गटाच्या sunetra pawar यांची उमेदवारी आता कन्फर्म होऊ शकते. sunetra pawar ह्या ajit pawar यांच्या पत्नी आहेत, त्यामुळे बारामतीत आता नणंद विरुद्ध भावजय अशी तगडी लढत पाहायला मिळणार असं बोललं जात आहे. सध्या बारामतीमध्ये sunetra pawar यांची माहिती आणि कार्याचा आढावा घेणारा विकास रथ फिरतोय. तसं पाहिलं तर बारामती म्हणजे sharad पवारांचा बालेकिल्ला हे समीकरण रूढ झालंय, म्हणूनच तिथं मागच्या तिन्ही टर्मला त्यांच्या कन्या supriya sule जिंकत आल्यात. त्यामुळे यंदा बारामतीत supriya sule यांना नामोहरम करायचं असेल तर अजित पवारांनी त्यांच्याच कुटुंबातील कोणाला तरी उमेदवारी द्यावी अशी बारामतीतील अजित पवारांच्या कार्यकर्त्यांची इच्छा होती. आता त्याच दिशेनं अजित पवारांनी पाऊल टाकलेलं दिसतंय. दरम्यान मागच्या काही काळात sharad pawar यांच्यानंतर बारामतीवर सगळ्यात जास्त कुणाची कमांड असेल तर अजितदादांची. त्यामुळे यंदा supriya sule यांना बारामती लोकसभेची निवडणूक जड जाऊ शकते. आता ती कशी हे आपण पाच कारणांद्वारे समजावून घेऊ. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. मंडळी, बारामती शहर आणि इतर भागात sunetra pawar यांच्या नावाने फिरणारे विकास रथ पाहता आता फक्त अधिकृतरित्या sunetra pawar यांच्या नावाची बारामती लोकसभेसाठी घोषणा होणं बाकी आहे. त्या धर्तीवर आता supriya सुळेंनी देखील बारामतीमध्ये दौरे वाढवले आहेत. त्यामुळे बारामतीत sunetra pawar विरुद्ध supriya sule हीच अंतिम लढाई होईल हे चित्र जवळपास फिक्स आहे. तसं तर sunetra pawar यांनी आजपर्यंत कोणतीही निवडणूक लढवली नाहीये. पर्यावरण आणि महिलांशी संबंधित कामात त्यांचा महत्त्वाचा सहभाग राहिला आहे. शिवाय वेगवेगळ्या माध्यमातून त्या सामाजिक कामं देखील करतात. मात्र निवडणुकीच्या रिंगणात त्या पहिल्यांदाच उतरणार असल्याचे संकेत अजित पवारांकडून मिळायला सुरुवात झाली आहे. त्याबद्दल विचारलं असता खासदार supriya sule यांनी अशी प्रतिक्रिया दिली की लोकशाहीमध्ये कोणीतरी माझ्या विरुद्ध लढणारच आहे. आजवर मी शेतकरी, कर्जमाफी, महिला सुरक्षा, बेरोजगारी, ज्येष्ठ नागरिक, रस्ते, आरक्षण अशा विविध मुद्द्यांच्या आधारे जनतेच्या प्रश्नावर संसदेमध्ये आवाज उठवला आहे. त्यामुळे लोकसभेला घरातला उमेदवार असो अथवा बाहेरचा, लोकसभेची निवडणूक खंबीरपणे मी लढणारच आहे अशी आक्रमक भूमिका खासदार supriya sule यांनी आज बारामतीत बोलताना घेतली. दरम्यान त्यांनी त्यावेळी बारामती शहरात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचं नव्यानं उघडलेल्या ऑफिसचाही उल्लेख केला. ते म्हणाल्या, ते ऑफिस नसून बारामतीकरांचं हक्काचं घर आहे. वास्तविक त्या घरात पवार साहेबांचं वास्तव्य पूर्वीपासून आहे. त्यामुळे इथं आल्यानंतर माझ्या लहानपणाच्या आठवणी जाग्या होतात.
येथे माझ्या आणि कार्यकर्त्यांमध्ये एक प्रकारची ऊर्जा निर्माण होते. पण मंडळी, यंदाची निवडणूक सुप्रिया सुळेंसाठी नेहमीसारखी नसणार आहे. यावेळी लढाई अटीतटीची होऊ शकते आणि त्यातही अजितदादा गटाच्या पारड्यात हा निकाल जाऊ शकतो असं बोललं जात आहे. आता ते कशामुळं हे आपण एक एक करून जाणून घेऊ. तर पहिलं कारण आहे ajit pawar स्वतः बारामतीमध्ये ट्रम्प कार्ड असणं. आता ajit pawar हे राज्याचे उपमुख्यमंत्री असण्यासोबतच बारामती विधानसभेचे आमदार सुद्धा आहेत. त्यांचा बारामती मतदारसंघावर वचक आहे आणि ते supriya sule यांच्या विरोधात ट्रम्प कार्ड ठरू शकतात. कारण मागच्या निवडणुकांचा आढावा घेतला तर तुमच्या लक्षात येईल की मागच्या तिन्ही निवडणुकांमध्ये ajit pawar यांनी supriya sule यांना मतदारसंघातून ताकद पुरवली होती. पण यावेळी परिस्थिती बदललेली आहे. राष्ट्रवादीची दोन शकलं झाल्यामुळं आणि supriya सुळेच विरोधात असल्यामुळं अजितदादा सुप्रिया सुळेंच्या पराभवाचे शक्य ते सगळे प्रयत्न करतील. दुसरं कारण ज्यामुळं supriya sule यांना sunetra pawar यांच्याशी दोन हात करणं जड जाऊ शकतं ते म्हणजे अजितदादांचा जनसंपर्क. मंडळी, प्रचंड काळ एकत्र राहिल्यानंतर अजित पवारांनी त्यांचे काका sharad pawar यांच्याकडून राजकारणासोबत समाजकारणाचे धडेही गिरवलेत. त्यांना काकांच्या राजकीय खेळीची कल्पना आहे, म्हणूनच त्यांनी मागच्या काही काळात बारामतीतील स्थानिक संस्था, बाजार समित्या, एम I D C, सहकारी बँका, शैक्षणिक संस्था यावर शरद पवारांसारखीच कमान ठेवण्याचा पुरेपूर प्रयत्न केलाय. लोकांची नस ओळखल्यामुळं अजितदादांनी त्यांचा जनसंपर्कही तगडा केलाय. पाच वेळा उपमुख्यमंत्री राहिल्यामुळं त्यांची प्रशासनावरही चांगली पकड आहे. या सगळ्या गोष्टी अजितदादा आणि पर्यायानं त्यांच्या लोकसभेच्या उमेदवार sunetra pawar यांच्या पथ्यावर पडू शकतील असं बोललं जात आहे. तिसरं कारण आहे बारामती विधानसभेत असणारं ajit pawar यांचं प्राबल्य. मंडळी, बारामती विधानसभेचे आमदार या नात्यानं बारामतीत अजितदादांनी त्यांच्या कार्याची छाप पाडली आहे. त्यांचे समर्थक त्यांना विकास पुरुष म्हणून ओळखतात. सकाळी सहा वाजल्यापासून लोकांना भेटणं, त्यांची कामं मार्गी लावणं यात अजितदादांचा हातखंडा आहे. दरम्यान कधी ते लोकांना दरडावून बोलले तरी हेच ajit pawar यांचं प्रेम आहे असं त्यांच्या समर्थकांना वाटतं. त्यामुळे अजितदादा सांगतील तेच धोरण आणि बांधतील तेच तोरण असं त्यांच्या समर्थकांचं मत आहे. त्यामुळे यंदा अजित पवारांना वगळून लोकसभा लढवणं supriya sule यांच्यासाठी तितकं सोपं असणार नाही. आता मागे एका ठिकाणी बोलताना ajit pawar म्हणाले की पलीकडून सहानुभूतीचं राजकारण खेळलं जाईल, शेवटची निवडणूक आहे असं म्हटलं जाईल, पण तुम्ही त्याला बळी पडू नका. त्यांच्या या विधानाचा असा अर्थ लावला जातोय की अजितदादा हे त्यांच्या काकांच्या फक्त विरोधात नाहीत तर बारामतीतूनच शरद पवारांची लेगसीज ब्रेक करण्याचा त्यांचा मानस आहे. पण खरं तर अजितदादांच्या खांद्यावर बंदूक ठेवून भाजपच हा प्लॅन आखत नाही ना अशाही चर्चा आहेत. कारण याआधीही भाजपनं पवारांची लेगसी तोडून बारामतीत घुसण्यासाठी दोन वेळा लोकसभेला सुप्रिया सुळेंविरोधात उमेदवार दिला होता.
पण त्यांना ते शक्य झालं नाही. म्हणून यावेळेस त्यांनी थेट अजित पवारांनाच सोबत घेतलंय आणि पवार कुटुंबातील व्यक्तीलाच सुप्रिया सुळेंविरोधात प्रोजेक्ट करायला सुरुवात केली आणि ajit pawar यांच्या राजकीय ताकदीचा फायदा नक्कीच sunetra pawar यांना होईल असं आता बोललं जात आहे. खरं तर कधीच हातात न आलेल्या बारामतीत घुसायचा हा भाजपचा प्लॅन आहे असं म्हटलं जात आहे. अर्थात sharad pawar यांच्या भावनिक राजकारणाचा संभाव्य धोका ओळखून पवारांच्या राजकारणाची धार बोथट करायचा हा दादांचा डाव आहे असं म्हटलं जात आहे. चौथं कारण ठरू शकतं बारामती लोकसभा मतदारसंघात मराठा प्लस धनगर मतांचं ध्रुवीकरण. मागच्या काही काळात आरक्षणाच्या मुद्द्यावरून मराठा आणि धनगर नेत्यांमध्ये वाजलं. या संघर्षात भाजप नेते गोपीचंद पडळकर हे आघाडीवर होते. त्यांनी ओबीसींच्या कार्यक्रमात जाऊन मराठा आरक्षणाविरोधात भूमिका घेतल्यामुळं राज्यात मराठा विरुद्ध धनगर असं वातावरण काही काळ तयार झालं होतं. याचा मोठा इम्पॅक्ट बारामतीवर पडला. अर्थात धनगरांची मतं आता महायुतीच्या मागे राहिली तर मराठा प्लस धनगर ही गोळाबेरीज इथं दादांना साधता येणार आहे. अर्थात सुप्रिया सुळेंविरोधात मागच्या दोन्ही निवडणुकीत धनगरांनी आधी महादेव जानकर आणि नंतर कांचन कुल यांच्या पारड्यात मतदान केलं होतं. अर्थात दोन हजार एकोणीसला supriya sule यांचं मताधिक्य म्हणूनच कमी झालं होतं. त्यामुळे मराठा विरुद्ध धनगरांचा मोठा फटका इथं सुप्रिया सुळेंना होऊ शकतो, तर अजितदादा यात लीड घेऊ शकतात. म्हणूनच दुसरीकडे sharad pawarही धनगर प्लस मराठा अशा सोशल इंजिनिअरिंगसाठी काही धनगर नेत्यांना बारामतीत सोबत घेण्याची शक्यता नाकारता येत नाही. पाचवं कारण आहे बारामती लोकसभेतील धनगर नेत्यांची दादा मोड बांधतील. जसं की मागच्या निवडणुकीत राहुल कुल यांच्या पत्नी कांचन कुल यांनी सुप्रिया सुळेंना फाईट दिली. राम शिंदे, गोपीचंद पडळकर हे सतत पवार कुटुंबाला टार्गेट करत आलेत आणि त्यांचा धनगर मतांवर प्रभावही आहे. त्यामुळे भाजपच्या उच्चस्थ नेत्यांच्या सांगण्यावरून हे नेते अजितदादांची साथ सोबत करतील. पर्यायानं धनगर मतांचंही पाठबळ sunetra pawar यांना मिळेल. दुसरीकडे पडळकर इथं अजितदादांचे विरोधक असले तरी ते ऐन निवडणुकीत भाजपच्या सांगण्यावरून तटस्थ भूमिका घेऊ शकतात, जी अल्टिमेटली अजितदादांना फायदेशीर ठरू शकते. आता राम शिंदे हे बारामतीसाठी भाजपचे प्रभारी आहेत, तर कुल यांचा मतदारसंघावर चांगला प्रभाव आहे. अर्थात भाजपचे दोन, अजितदादा गटाचे दोन, तर काँग्रेसचे दोन उमेदवार मतदारसंघात आहेत. त्यामुळे बारामतीवर महायुतीचा प्रभाव आहे. अर्थात अजितदादा गट का होईना सत्ता बदल करायचा आणि नंतर भाजपला बारामतीत पायवाट करून द्यायची असा इथं भाजपचा उच्चस्तरीय डाव असू शकतो असं म्हटलं जातंय. दुसरीकडे आता हर्षवर्धन पाटील यांना नुकतंच राष्ट्रीय सहकारी संघाचं अध्यक्षपद देऊन भाजपनं त्यांचं पुनर्वसन केलंय. त्यामुळे बारामतीमधील संभाव्य नाराजी टाळता येईल आणि पाटलांचा sunetra pawar यांना पाठिंबा राहील असं भाजपला वाटतंय. त्यामुळे तीन टर्म खासदार राहिलेल्या सुप्रिया सुळेंना नवीन चेहरा असलेल्या sunetra pawar यांचं यावेळेस कधी नव्हे तेवढं तगडं आव्हान असेल हे नक्की आहे. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय? खरंच सुप्रिया सुळेंना sunetra pawar जड जाऊ शकतील? supriya sule आणि sharad pawarांचा बारामतीत पराभव करणं सोपं आहे का? sunetra pawar की supriya sule बारामतीचा पुढचा खासदार कोण असेल? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करा.
धन्यवाद.